नमस्कार मित्रांनो, यापुढे येणाऱ्या व्हिडिओत तुम्हाला वाईड अँगल जास्त मिळणार नाही, कारण मोबाईलने शुक रेकॉर्डिंग चालू आहे आपलं. नदी किनारी सकाळी आल्याला आपला एक मासा दिसला. फ्रेश वाटालता तो मासा, पण तो मेलेला आहे. आपली नदी आहे इथे. इथे सर्व मुलं आपली खेळत आहेत. इथे मुलांनो लांब आता आता मोबाईल असल्यामुळे मित्रांनो आता झूम करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपण रेकॉर्डिंग करतोय कसबे Digrajच्या घाटावर. रेकॉर्डिंग मित्रांनो चालूच राहील, फक्त कॅमेऱ्याच्या जागी आता मोबाईलचा वापर होईल. वाईड अँगल भले कमी मिळेल.
हाच की कॅमेरा रेकॉर्ड होते, टाकतो की मग इथं आमच्या इथं यूट्यूबला.
मग तिकडे करा की पाहिजे.
आमच्या गुरुजींचा काय कॅमेरा खराब झालाय म्हणून सबस्क्राईब करा म्हणून सांग. राजीव तू सांग रे, तू आमचा कॅमेरा म्हणायचं चांगला आहेस, सांग तू. आमच्या युट्यूबरचा कॅमेरा खराब झालाय म्हणून सांग.
आमच्या युट्यूबरचा कॅमेरा खराब झालाय.
जास्तीत जास्त लवकर सबस्क्राईब करा,
लवकर सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
पैसे जास्त येऊन देत,
पैसे जास्त येऊन दे.
म्हणजे दुसरा कॅमेरा घ्यायला बरं मला.
हा,
<laughs>
तुम्ही तुम्ही सांगायला पाहिजे, मला सांगायला.
आता मी सांगणार नाही, पण माझं सांगितलं पटत नाही ना लोकांना. वाटतं यार ही ह्याचंच एक चॅनल आहे म्हणून काही सांगेल नाही, लोकांना सांगितल्यावर पटते. काल कॅमेराला चार हजार खर्च सांगितला माहिती आहे का? कॅमेरा ठेवून आलो, मोबाईल आणायला चालू केला मग. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपण रेकॉर्डिंग केले तुमच्या मनोरंजनासाठी, मी रेकॉर्डिंग केलेले एक ऐंशी व्हिडिओचं मेमरी कार्ड मित्रांनो करप्ट झालेलं आहे. त्यातनं किमान एक वी-, तीस व्हिडिओ तर निघले असते. अं, त्यामुळे आपण सध्या मोबाईलनं रेकॉर्डिंग करायला लागलो आहे. कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग आपण करत होतो, पण कॅमेऱ्याला दर महिन्याला किमान हजार रुपये खर्च जातो आपला. बॅटरी खराब होते, मोबाईल सपोर्ट करत नाही किंवा जास्त मेमरीचे व्हिडिओ होतात, असे भरपूर प्रॉब्लेम आपला फेस करायला लागले. आणि शिवाय मेमरी कार्ड खराब झाल्यामुळे व्हिडिओज गेले. त्यामुळे आता मोबाईलवर मित्रांनो रेकॉर्डिंग करतोय. त्यामुळं तुम्ही पाहत चला आणि तुमच्या मित्रांना शेअर करत चला. धन्यवाद.